Devendra Fadnavis आणि भुजबळांमध्ये सागर बंगल्यावर चर्चा झाली. सागर बंगल्यावर दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा झाली. ही एक महत्त्वाची भेट म्हणावी लागेल. Devendra Fadnavis आणि Chhagan Bhujbal आंमध्ये सागर बंगल्यावर चर्चा झाली आहे आणि बंद दाराआड ही चर्चा झाली आहे. पोलिसांसाठी घर बांधायची आहेत आणि या संदर्भात फडणवीसांसोबत चर्चा झाल्याचं या भेटीनंतर भुजबळांनी सांगितलं. माझी जिथे गरज नाही तिकडे मी जात नाही असं विधान राष्ट्रवादीच्या बैठकीला गैरहजर राहिल्याच्या प्रश्नावर भुजबळ म्हणालेले होते. तेव्हा फडणवीस आणि भुजबळांच्या या बैठकीमध्ये नेमकं काय ठरलंय याकडे आता राज्याचं लक्ष लागलेलं आहे. तर ही एक महत्त्वाची भेट म्हणावी लागेल. पोलिसांच्या घरांबाबत फडणवीसांसोबत चर्चा करायची होती असं भुजबळ म्हणाले. मात्र हीही भेट रात्रीचीच होती. तेव्हा Devendra Fadnavis आणि Chhagan Bhujbal आंच्या सागरमधल्या या भेटीमध्ये नेमकं काय ठरलंय हे लवकरच पुढे येईल.
Zee 24 Taas.